चाळीसगावच्या गजबजलेल्या रस्त्यावर आनंद बंगला दिमाखात उभा होता. बंगल्यात राहायची प्रतीक्षा, समाधान पाटील यांची पत्नी. समाधान एक कर्तव्यदक्ष वन अधिकारी आणि प्रतीक्षा एका शाळेची मुख्याध्यापिका. त्यांच्या आयुष्यात सर्व काही सुरळीत सुरू होतं. गाडी, बंगला, चांगला नवरा, यशस्वी करिअर. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. एके दिवशी प्रतीक्षाला जिभेवरती एक छोटासा फोड जाणवला. सुरुवातीला तिने दुर्लक्ष केलं, घरगुती उपचार केले, पण फोड वाढतच गेला. डॉक्टरांनी तपासणी केली आणि धक्कादायक बातमी दिली, कर्करोग. प्रतीक्षा आणि समाधान हादरले. प्रतीक्षाने हिंमत हरली नाही. तिने ठरवलं, या आजाराशी लढायचं. उपचार सुरू झाले. केमोथेरपी, रेडिएशन, शस्त्रक्रिया. वेदना असह्य होत्या, पण प्रतीक्षा खंबीर राहिली. शस्त्रक्रियेदरम्यान तिची जीभ काढावी लागली. बोलण्याची क्षमता गमावल्याचं दुःख तिला खूप सतावत होतं. एक दिवस प्रतीक्षा आरशासमोर उभी राहिली. तिला आपली सावली खूप उदास वाटली. तिला जाणवलं, आयुष्यात कितीही सुखसोयी असल्या तरीही जर आरोग्य नसेल तर त्या सगळ्या गोष्टी निरर्थक आहेत. तिला आठवलं, लहानपणी आई तिला सांगायची, आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. प्रतीक्षाने ठरवलं, आता ती लोकांना जीवनाचं खरं महत्त्व सांगणार. तिने फेसबुकवर एक पोस्ट लिहिली. त्यात तिने आपल्या वेदना, अनुभव आणि जीवनाचा दृष्टिकोन मांडला. मैत्रिणींनो, स्वतःची काळजी घ्या. इतरांशी तुलना करणं टाळा. छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधा. जीवन जगा. प्रतीक्षाची पोस्ट viral झाली. हजारो लोकांनी तिची कथा वाचली, तिचं धैर्य पाहिलं. अनेकांना जीवनाचं खरं महत्त्व कळालं. काही स्त्रियांनी तिला मेसेज केले, तुमची पोस्ट वाचून आम्हाला जगण्याची नवी दिशा मिळाली. प्रतीक्षाला आनंद झाला. तिला वाटलं, तिने आपल्या वेदनांमधून एक सकारात्मक संदेश दिला. तिने लोकांना सांगितलं, आरोग्य असेल तरच आपण जीवनाचा आनंद घेऊ शकतो. स्वतःवर प्रेम करा, स्वतःची काळजी घ्या. प्रतीक्षाचा लढा चालू होता. तिने लोकांना सांगितलं, आरशात दिसणारी सावली उदास असली तरी मनात आशा ठेवा. प्रत्येक दिवस एक नवीन संधी आहे. ती स्वतःच्या वेदनेतून लोकांना प्रेरणा देत राहिली. प्रतीक्षाने तिच्या जीवनातून एक सुंदर संदेश दिला, जीवन अनमोल आहे, ते आनंदाने जगा. एक दिवस काळाच्या ओघात ती वाहून गेली.
प्रतीक्षेच्या कथेवरून आपल्याला हे शिकायला मिळतं की जीवनात कितीही अडचणी आल्या तरी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. स्वतःची काळजी घ्या. इतरांना प्रेरणा द्या. आरोग्य हेच खरं धन आहे, त्यामुळे त्याची काळजी घ्या. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा नवनवीन स्टोरीसाठी मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.